Shravani Bala, शक्य झालंच तर कर एकदा तुझ्या बापाला माफ, कारण तुला मी एकट्याला सोडून जात आहे, असं म्हणत एका बापाने स्वतःचं आयुष्य संपवलं आहे. आणि जाण्याआधी फेसबुक पोस्ट करत त्यांनी स्वतःच्या मुलीची माफी मागितली असून त्यांना हे टोकाचं पाऊल उचलण्यास भाग पाडणाऱ्या त्या सहा जणांची नावे देखील लिहिली आहेत. धनंजय नागरगोजे यांनी गळफास लावून आत्महत्या करत स्वतःचं आयुष्य संपवलं आहे. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे, त्यांना आत्महत्या करण्यास कोणी प्रवृत्त केले ते जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. खून, गुन्हेगारी, दहशत यांसारख्या बातम्यांनी सध्या संपूर्ण बीड जिल्हा व्यापून गेलाय आणि आता एक मोठी बातमी समोर आली आहे. बीडच्या स्वराजनगर भागात एका शिक्षकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. स्वराजनगर भागात सकाळच्या सुमारास Krishna urban cooperative bank limited बाहेर एका व्यक्तीने एसीच्या अँगलला दोरीच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली. गळफास लावून आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचे नाव धनंजय नागरगोजे असून ते कोळगाव येथील कायम विनाअनुदानित आश्रमशाळेमध्ये शिक्षक होते. आत्महत्याआधी धनंजय नागरगोजे यांनी फेसबुकवर पोस्ट केली, ज्यामध्ये त्यांनी आपल्या मुलीची माफी मागितली. तसेच यात सहा जणांची नावे लिहिली आहेत. अनेक वर्षांपासून पगार न झाल्याने आणि वरिष्ठांकडून होणाऱ्या छळाला कंटाळून त्यांनी आत्महत्येचे टोकाचे पाऊल उचलल्याची चर्चा सध्या सुरू असून यासंबंधीचा पुढील तपास केला जात आहे. दरम्यान त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या फेसबुक पोस्टमध्ये काय आहे ते पाहूयात. श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही बाळा, पण तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागले. काय करू, माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही, कधी मी कुणाला दोन रुपयाला फसवलं नाही किंवा कुणाचं कर्ज पण घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालंच तर कर एकदा तुझ्या बापूला माफ, कारण तुला मी एकट्याला सोडून जात आहे. तुला अजून काही कळत नाही, तुझं वय आहेच किती, तीन वर्षे, तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळला नाही. बाळा, बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला, पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातून खूप छळ लावला आहे. विक्रम बाबूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर रजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावला आहे. मला हे हालहाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की तुमच्या शाळेवर गेली अठरा वर्ष झालं मी काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे म्हणजे तू मोकळा आणि मी पण दुसरा तुझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिथून पुढे त्या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली.
श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसांमुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू, माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. मी थांबतो, खूप त्रास होतोय मला. हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण यांनी मला खूप त्रास दिला आहे. यांच्यामुळेच मी माझे जीवन संपवत आहे, असे या पोस्टमध्ये धनंजय नागरगोजे यांनी म्हटले आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून या संबंधीचा पुढील तपास पोलीस करत आहेत.